काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629500.
आषाढी वारीनंतर पुन्हा एकदा तुम्ही पंढरपूरमध्ये आला.
संत नामदेव महाराज यांचा 675वा समाधी सोहळा या ठिकाणी आपण सगळे साजरा करतो आहोत आणि त्यांचे आशीर्वाद घेतो आहोत. संतांचं जीवन, त्यांचा जन्म, त्यांची समाधी या सगळ्या गोष्टी अतिशय प्रेरणादायी असतात आणि त्यातून आपल्याला निश्चितपणे केवळ विचारच नाही तर एक मार्ग देखील मिळत असतो. आणि संत नामदेव तर असे होते की ज्यांनी आपल्या भागवत धर्माला वैश्विक धर्म केलं आणि वारकरी विचाराला देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवलं. आणि म्हणूनच या संपूर्ण वारकरी पंथामध्ये अतिशय मोठं कार्य हे त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि केवळ त्यांचंच नाही तर त्यांचा अख्खा परिवार, 14 लोक या ठिकाणी समाधी घेतात. मातोश्री जनाबाई ज्या खरं म्हणजे त्या काळच्या सामाजिक विषमतेचा एक भाग होत्या, पण ज्या प्रकारे त्यांनी या संतांच्या मांदियाळीमध्ये अभूतपूर्व कार्य केलं, अशा सर्व संतांचं या ठिकाणी विचार साजरे झाले पाहिजेत या दृष्टीनं आम्ही सगळे आलो आहोत. आत्ताच आम्ही ज्याला आपण नामदेव पायरी म्हणतो त्या ठिकाणी जाऊन त्यांचं स्मरण केलेलं आहे, कारण त्याच ठिकाणी त्यांची समाधी आहे. त्या ठिकाणी आरती आणि पूजा केलेली आहे आणि आता पुढच्या कार्यक्रमाला चाललो.
राजकीय प्रश्न आहे, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला जाणार नाही असं वरिष्ठ सांगतात राष्ट्रवादी.
असं आहे, आता मी इथे कुठल्याही राजकीय प्रश्नाकरता आलेलो नाही. त्याच्यापेक्षा मोठं संतांचं कार्य आहे, त्या कार्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी आलो, त्यामुळे कुठल्याही राजकीय प्रश्नाला मी उत्तर देणार नाही.
साहेब, पंढरपूर विकास आराखड्यावरून विरोध होताना पाहायला मिळतो या भागामध्ये.
नामदेवांचा विचारण्यात आलेलं आहे की नगर नष्ट करू नये आणि आपण तुमच्यावर विश्वास आहे.
असं एक
पोटनिवडणुकीला पण दाखवलाय, 2019ला पण दाखवलाय, 24ला पण दाखवलाय. इथल्या लोकांना आपल्याकडनं अपेक्षा आहे.
पहिली गोष्ट तर आपल्याला कोणाचाही विनाश करून विकास करायचा नाहीये. सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना समाविष्ट करून आपल्याला विकास करायचा आहे. ज्यांच्या दुकानं किंवा ज्यांच्या घरांवर आपल्याला त्या ठिकाणी कॉरिडॉरमुळे जर काही कारवाई करावी लागली तर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात येईल. कोणाचंही नुकसान होणार नाही अशा प्रकारचा कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. पण कोट्यावधी लोक या ठिकाणी येतात आणि त्यांची अव्यवस्था होत राहते, हे मात्र योग्य नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन, आणि मला विश्वास आहे की ज्यावेळी आम्ही जनतेत जाऊ त्यावेळी त्यांचाही मोठा पाठिंबा आम्हाला मिळेल.
साहेब, त्रिभाषा
कॉरिडॉरचा आराखडा अजून सांगितला जात नाही कशा पद्धतीने आहे कॉरिडॉर.
कॉरिडॉरचा आराखडा एकदा पूर्ण झाला की सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल. आपण बघितलं असेल, काही लपवण्यात आलेलं नाही. सर्वांशी या ठिकाणी सरकारच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे, सर्वांना प्रश्नावली दिली आहे, सगळ्यांची माहिती घेतलेली आहे. कुठेही लपून छपून काम चाललेलं नाही. जे काम आहे ते उघड काम आहे, उघड काम होणार आहे, कारण चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे सर्व लोकांना सोबत घेऊन आपल्या श्री विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचा आणि आपल्या संपूर्ण या परिसराचा विकास करणं हे याचं ध्येय आहे.
त्रिभाषा साहेब,
पंढरपूरची वारी त्यांनी मागणी केली आहे हिंदू महासभा भवन.
तीर्थक्षेत्र बचाव समितीनं आपल्या भेटायची मागणी केली.
मी सगळ्यांना भेटीन, पण विशेषतः मला असं वाटतं की पुढाऱ्यांपेक्षा जे प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी बधित होणार आहेत त्यांना भेटणं हे अधिक महत्वाचं आहे. त्यांच्याही लोकांना भेटेल, पण पुढाऱ्यांना भेटायचं पुढाऱ्यांना भेटेल.
साहेब, त्रिभाषा धोरणावरून केंद्रानं स्पष्टीकरण दिले, आता राज्याचं स्पष्टीकरण काय असणार आहे?
इथे मी कुठल्याही दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देणार नाही.
राज्यपाल आज म्हणले की हिंदी
राज्यपालांनी जी वक्तव्य केलेलं आहे की अशा पद्धतीनं भाषिक वाद झाले तर गुंतवणूक देशात कशी येऊ शकेल राज्यात, तर ही नुकसान.
इथे फक्त आपण श्री विठ्ठलांवर, श्री नामदेवांवर, आई जनाबाईंवर बोलण्याकरता एकत्रित आलो आहोत. मंदिराचा परिसर आहे. एवढंच तुम्हाला सांगतो की राज्यपाल जे आहेत, जे योग्य आहेत ते राज्यपाल बोलतात. राज्यपालांना कुठल्याही राजकीय वादात ओढणं योग्य नाही.